विधानसभा निवडणूक निकालांना कलाटणी देणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेलाच कलाटणी मिळणार आहे. अडीच लाखापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न तसेच घरात चारचाकी वाहन असलेल्या महिलाही योजनेचा लाभ घेत असल्याच्या तक्रारी असून त्यामुळे आता अर्जाची छाननी केली जाणार आहे. छाननीनंतर नियमबाह्य अर्ज बाद केले जातील अशी माहिती माजी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी लोकसत्ताला दिली. यामुळे पंधरा ते वीस टक्के म्हणजेच पस्तीस ते पन्नास लाख महिलांना या लाभावर पाणी सोडण्याची वेळ येणार आहे असं बोललं जात आहे. यामुळे पंधरा ते वीस टक्के म्हणजेच पस्तीस ते पन्नास लाख महिलांना लाभावर पाणी सोडावे लागण्याची शक्यता आहे. महायुती सरकारच्या शपथविधी समारंभानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना कायम राहणार असल्याचे जाहीर केले. तसेच आर्थिक नियोजनात योग्य प्रकारे सुसूत्रता आणल्यानंतर वाढीव हप्ता दिला जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले. त्याचवेळी निकालाबाहेरील महिला योजनेचा गैरफायदा घेत असल्याच्या अनेक तक्रारी आल्याची माहिती आहे. त्यामुळे अर्जाची छाननी सुरू करण्यात आली असून दोन कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांपैकी पंधरा ते वीस टक्के महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. प्रारंभी कुटुंबातील केवळ एका महिलेसाठी असलेली ही योजना नंतर मतांच्या बेनामीसाठी एकवीस ते पासष्ट वय असलेल्या कुटुंबातील सर्व महिलांसाठी लागू करण्यात आली. महिलेचे बँक खाते आणि कुटुंबाचे एकूण उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी या दोन प्रमुख अटी होत्या. राज्यातील पात्र वयोगटातील चार कोटी सात लाख महिला मतदारांपैकी दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांनी योजनेसाठी अर्ज केले होते. राज्य सरकारने या योजनेसाठी एकूण सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. निवडणूक काळात अर्ज दाखल केलेल्या तेरा लाख महिलांचे बँक खाते आधार कार्डशी जोडण्यात आले आहेत. मंत्रिमंडळ बैठकीत लवकरच लाभार्थ्यांना डिसेंबरचा हप्ता देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली जाईल. दहा लाख रुपयाचे उत्पन्न घेणाऱ्या अनेक महिला या योजनेचा लाभ घेत असल्याचा निदर्शनास आले आहे. खऱ्या गरजवंतांनाच रक्कम मिळावी या उद्देशाने पुढील तीन महिन्यात अर्जाची छाननी केली जाईल आणि अधिक उत्पन्न असलेल्या महिलांची नावे योजनेतून वजा केली जातील अशी माहिती मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी दिली. लाडकी बहीण योजनेत काही गैरप्रकार झाल्याचे निदर्शनास आले आहे. विशेषतः मर्यादेपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या महिलाही योजनेचा लाभ घेत आहेत. आता अर्जाची छाननी केली जाईल, त्यात अनियमितता आढळल्यास त्या लाभार्थींना बाद केले जाईल असं माजी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं. याचाच अर्थ तुमचे जे काही सर्व लाडकी बहीण योजनेचे अर्ज आहे याची सध्या छाननी चालू झालेली आहे आणि जे कोणी याच्यामध्ये जे विविध तक्रारी आल्या त्याच्या आधारे ज्या काही ज्यांनी कोणी याच्या अपात्र आहेत किंवा ज्यांनी अधिक इन्कम म्हणजे जास्त इन्कम असल्यामुळे जो अर्ज केलेले आहेत किंवा एका कुटुंबातील पाच पाच सहा सहा महिलांनी या ठिकाणी अर्ज केले आणि पैसे घेतलेले आहे, तर अशा महिला ज्या आहेत ते या आता नवीन ज्या पडताळणीमध्ये बाद होऊ शकतात आणि त्यांना जे आहे ते पुढच्या महिन्याचा हप्ता मिळणार नाही असं देखील होऊ शकतं. पण आता नेमकं काय घडणार आहे ते आता आपल्याला येत्या काळात पाहावं लागेल, कारण अजून जे आहे ते अधिवेशन देखील व्हायचं आहे, अजून मंत्रिमंडळ विस्तार देखील व्हायचा आहे, या सगळ्या गोष्टी होणे अजून बाकी आहे. त्यामुळे हे जे काय नेमकं होणार आहे हे आता आपण पाहणं गरजेचं आहे. तर अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.